नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. पावभाजीच्या भाज्या न वापरता तरी पण टेस्टीला अगदी पावभाजी सारखी लागणारी, भांड्यांचा जास्त पसारा न घालता दोन टेबलस्पून तुपामध्ये होणारी आज आपण डब्याची पाचवी रेसिपी पाहणार आहोत. तर yt फॅमिली, टेस्टीला ही पावभाजी सारखी लागणारी दोन टेबलस्पून तुपामध्ये होणारी, भांड्याचा जास्त पसारा न घालता ही पाचवी डब्याची रेसिपी तुम्हाला जर शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच आज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking blogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शुक्रवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आज डब्याला स्पेशल काय मधल्या पाचव्या भागातल्या डब्याच्या पाचव्या रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो yt फॅमिली, ही डब्याची पाचवी रेसिपी कोणती आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान. बहुमुखी सुरण आहे हे. आपल्या भारतात तसेच भारताबाहेर सुद्धा रेसिपीज बनवल्या जातात.
आपल्या भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा हे बहुमुखी सुरणच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज बनवल्या जातात.
पहा, हे सुरण आहे ना, हे अशा पद्धतीने सर्व कटिंग करायचं.
पहा, हे सुरण घ्यायचं आहे. सुरण अशा पद्धतीने सर्व कट करून घ्यायचे, म्हणजे सर्व साली काढून घ्यायच्या ह्याच्या सुरीने आणि नंतर हे प-, अशा पद्धतीने चौकोनी सुरीने कटिंग करून घ्यायचे आहे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे.
ह्याचा हा सर्व भाग कटिंग करून घ्यायचा.
नंतर हे छोटे छोटे अशा पद्धतीने चौकोनी तुकडे केल्यानंतर हे सर्व एका पाण्यामध्ये घालायचे आहेत. आपण हे सर्व सुरणचे तुकडे करून घेतले आहेत आणि ते पाण्यामध्ये घातले. तसेच आता आपल्याला एक केळ घ्यायचं आहे, कच्चं केळ घ्यायचं. हे कच्चं केळ अशा पद्धतीने ह्याच्यावरचं साल काढून घ्यायचं किंवा जी आपली सोलणी असते त्या सोलणीने सुद्धा पिलअप करून घेतलं तरी चालेल. सोलणीने हे केळ चांगलं असं पिलअप करून घेतलं, ह्याचे सुद्धा छान असे तुकडे करून घेतले.
आता कुकर घ्यायचा. कुकरमध्ये हे रात्रभर भिजवलेले काळे चणे आहेत एक वाटीभर, हे या कुकरमध्ये घालायचे. तसेच चिरून धुवून घेतलेले छान असे ही सुरण आहे ते पण यामध्ये घालायची. चिरलेली केळी घालायची, धने जिरे बडीशेपची पावडर घालायची. तसेच आपला जो रॉयल किचन किंग मसाला आहे तो सुद्धा यामध्ये एक दीड टेबलस्पून घालायचा. नंतर यामध्ये हळद घालायची, लाल मिरची पावडर अर्धा टेबलस्पून घालायचा. तसेच हा उंधियोचा मसाला आहे सिक्रेटली, हा सुद्धा ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून घालायचा. अद्रकची पेस्ट घालायची. एक हिरवा कच्चा टॅमॅटो ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने बारीक चिरून घे घालायचा. आता यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घालून बारीक चमच्याने एकजीव करून घ्यायची आहे अशा पद्धतीने सर्व भाजी. आता यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. एक ग्लासभर पाणी घातल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावून कुकरच्या पाच शिट्ट्या देऊन ह्या सर्व भाज्या तीनही शिजवून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा आणि कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आपले हे चणे, सुरण आणि केळी चांगली अशी कुकरला ही भाजी छान झालेली आहे. आता ही भाजी चांगली उलथण्याने एकजीव करून घ्यायची. आता ह्या भाजीला आहे ना एक खास असा आपला हा तडका तयार करायचा आहे. आता हा तडका कशाचा तयार करायचा, तर हा तडका आपल्याला तुपाचा तयार करायचा आहे. त्यासाठी एक कढई ठेवायची आहे गॅसवरती. गॅस सुरू करून त्यामध्ये प्रथमतः एक सव्वा टेबलस्पून तूप घालायचं. फोडणीला कढीपत्ता, मोहरी घालायची, बारीक एकदम चॉप केलेला कांदा घालायचा आहे या तुपामध्ये आणि आणि हा कांदा चांगला या तुपामध्ये परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं अजून अर्धा टेबलस्पून तूप घालून पुन्हा हा कांदा चांगला या तुपामध्ये परतून घ्यायचा दोन मिनिटं. आता ह्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याची चटणी घालायची आहे. ही शेंगदाण्याची चटणी लसुणी पात घालून ही शेंगदाण्याची चटणी तयार केलेली आहे. आता ही शेंगदाण्याची चटणी ह्या कांद्यामध्ये घालून घालून दोन मिनिटं परतून घ्यायची आणि आणि हा तडका या भाजीवरती घालायचा आहे आणि ही भाजी एकजीव करून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हा तडका तयार केलेला आहे कांद्याचा छान असा. आता ही भाजी एक दोन मिनिटं चालू गॅस करून मंद गॅसवरती दोनच मिनिटं परतून घ्यायची. ही भाजी दोन मिनिटं मंद गॅसवरती परतता परतताच यामध्ये आपल्याला हिरवीगार चांगली कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि ही ही भाजी परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. तर पहा अशा पद्धतीने आपण ही छान दोन मिनिटं ही भाजी परतता परतताच हिरवीगार कोथिंबीर चांगली अशी या भाजीमध्ये घातलेली आहे आणि ही भाजी चांगली परतून घेतली, गॅस बंद केला आणि पहा अशा पद्धतीने आपली ही छान आपल्या डब्याची पाचवी रेसिपी झालेली आहे. वायटी फॅमिली, तुम्ही जर संपूर्ण हा व्हिडिओ जर पाहिला असेल ना काळजीपूर्वक तर पहा तुम्हाला कुठेच ह्या भाजीमध्ये आपण पावभाजीमध्ये ज्या भाज्या घातल्या जातात त्या भाज्या एकही याच्यामध्ये घातलेली नाहीये. तसेच फक्त दोन टेबलस्पून आपण तूप वापरलेलं आहे इथे ह्या भाजीसाठी तडक्या तडका देण्यासाठी आणि जास्त पसारा अजिबात केलेला नाहीये, म्हणजे भांड्याचा जास्त पसारा नाही घातला, फक्त एका कुकरमध्ये आणि फक्त फोडणीसाठी आपण एक कढई वापरलेली आहे. ती पण कढईच्या ऐवजी तुम्ही जर तुमच्याकडे जर फोडणीचं एखादं छोटंसं असं प-, भांडं असेल किंवा एखादी कढई असेल ना तर त्या कढईमध्ये जरी हा तडका तयार केला ना तरी चालू शकतो. पहा तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने पावभाजीची एकही भाजी न वापरता टेस्टीला अगदी पावभाजीसारखी लागणारी अवघ्या दोन टेबलस्पून तुपामध्ये भांड्याचा जास्त पसारा न करता डब्याची आजची आपली ही पाचवी रेसिपी तयार झालेली आहे, चणेसुरणकेळीचीभाजी. तर वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही डब्याची पाचवी रेसिपी?
फॅमिली, पावभाजीच्या एकही भाजी न वापरता ही चणेसुरणकेळीचीभाजी तुम्ही हे सर्व मसाले वापरून अशा पद्धतीने अवघ्या दोन टेबलस्पून तुपामध्ये जास्त भांड्याचा पसारा न घालता डब्यासाठी बनवू शकता. तर वाय तर वाईट फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली आज डब्याला स्पेशल काय या पाचव्या भागामधली डब्याची ही पाचवी रेसिपी चणेसुरणकेळीचीभाजी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने आज डब्याला स्पेशल काय या पाचव्या भागामधील ही डब्याची पाचवी रेसिपी चणेसुरणकेळीचीभाजी नक्की तुम्ही पण घरी बनवून पहा. पहा पावभाजी सारखा अगदी स्वाद लागतो की नाही. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि डब्याला पण ही देऊन पहा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही आज डब्याला स्पेशल काय मधली अगदी टेस्टीला पावभाजीच्या भाजीसारखी लागणारी अवघ्या दोन टेबलस्पून मध्ये बनवता येणारी, जास्त भांड्याचा पसारा न करता बनवलेली ही डब्याची पाचवी रेसिपी आपण बनवलेली आहे चणेसुरणकेळीचीभाजी ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Truptihingmireकुकिंगब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज डब्याला काय द्यावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण आज डब्याला स्पेशल काय मधल्या डब्याच्या सहाव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.